नमस्कार, मी advocate Sanjay Patil, M N न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगर परिषद पंचवीस वर्षापूर्वी भ्रष्टाचारामुळे बरखास्त झाली होती. या बरखास्तीला कारणीभूत ठरलेला एक प्रति स्विमिंग पूल विरोधी पक्षाचे उमेदवार असलेले सूर्यकांत वाघमारे यांनी लोणावळा नगर परिषदेच्या इमारतीसमोर ठेवून राष्ट्रवादीचे उमेदवार राजेंद्र सोनावणे यांच्यावर टीकास्त्र सोडून प्रचाराला वेगळाच रंग भरला आहे. तसेच सूर्यकांत वाघमारे म्हणाले, लोणावळा नगर परिषदेने बांधलेल्या माहीमतुरा या स्विमिंग पुलाचे तब्बल अकरा वेळा टेंडर काढण्यात आले व मोठ्या प्रमाणात या कामात तत्कालीन नगराध्यक्षांनी भ्रष्टाचार केला. एक जुना पाण्याचा टँकर रंगरंगोटी करत तो सत्तावीस लाख रुपये किंमत दाखवत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. आता त्याच्याच कुटुंबातील व्यक्ती पुन्हा पंचवीस वर्षांनी निवडणूक रिंगणात आहे. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
जवळपास अकरा वेळा काढण्यात आलं आणि प्रत्येक वस्तूची किंमत ही दहापट दाखवण्यात आली. ती देखील चौकशीच्या फेऱ्यामध्ये शासकीय अधिकाऱ्यांनी अनियमितता दाखवली. अशा अनेक गोष्टी आपल्याला सांगता येईल ज्या ज्या नगरपालिका कशी बरखास्त झाली ती मी लोणावळकर नागरिकांना देणार आहे. आणि एकच ध्यास लोणावळा शहराचा विकास अशी जी टॅगलाईन घेतलेली आहे, खरं तर एकच ध्यास पंचवीस वर्षाने पुन्हा घेणार लोणावळ्याचा घास. त्याच कुटुंबातला उमेदवार पुन्हा रिंगणात उतरून, म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी नगरपालिका बरखास्त झाली आणि त्यानंतर ज्या घटना घडत गेल्या त्या घटनाची पुनरावृत्ती, भ्रष्टाचाराचा पंचवीस वर्षाचा अनुभव असणारा उमेदवार असेल तर निश्चितपणानं हे लोणावळाकरावरती अन्याय आहे.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.